नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्याच्या सी ई टी सेलच्या माध्यमातून यंदा घेण्यात आलेल्या M H C E T सुमारे सहा लाख पंच्याहत्तर हजार तीनशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी दिली. नागपूर विभागातून सुमारे पासष्ट हजारावर विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी अर्ज भरले होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा आकडा मोठा असल्याने यावर्षी प्रवेशात चुरस राहणार असल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. मात्र शेवटी यातील काही विद्यार्थी प्रवेश घेतात किंवा नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. गेल्या वर्षी अभियांत्रिकी विद्यालयामध्ये रिक्त जागांची संख्या वाढल्याचे चित्र निर्माण झाले होते. मात्र दोन वर्षापासून अभियांत्रिकी विद्यालयाच्या प्रवेशामध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. M H T C E T P C B गटात वाढलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येने अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये यंदाही ती गर्दी वाढत असल्याची शक्यता आहे. राज्यात साडेसहाशेहून अधिक अभियांत्रिकी महाविद्यालये असून त्यामध्ये एक लाख चौवेचाळीस हजार चारशे ऐंशी जागांचा समावेश आहे. यंदा स्वायत्त महाविद्यालयाच्या संख्येतही वाढ झाल्याची आहे. राज्यात पन्नासाहून अधिक स्वायत्त महाविद्यालये असून त्यातही वीस हजारावर विद्यार्थी संख्या आहे. पूर्व विदर्भात बेचाळीस अभियांत्रिकी महाविद्यालयात अठरा हजार पाचशे जागा आहेत. यंदा अभियांत्रिकी, फार्मसी आणि कृषी अभ्यासक्रमाच्या सी ई टीसाठी सहा लाख पंच्याहत्तर हजार तीनशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. या परीक्षेमध्ये पी सी एम गटात तीन लाख एकोणऐंशी हजार आठशे विद्यार्थी तर पी सी बी गटात दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांचा समावेश होता. त्यापैकी बहुतांश विद्यार्थी हे चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत. यातील दहा ते पंधरा टक्के विद्यार्थ्यांनी जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षाही दिली. मात्र वाढलेला कट ऑफ आणि मनाप्रमाणे मिळणारी I I T यामुळे किती विद्यार्थी त्याकडे जातात हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये यावर्षी गर्दी दिसणार हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.